बृहन महाराष्ट्र तेली समाजाच्या वतीने पनवेल विधानसभा निवडणुकीसाठी भाजप महायुतीचे उमेदवार आणि कार्यक्षम आमदार प्रशांत ठाकूर यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. या संदर्भातील पाठिंबा पत्र महाराष्ट्र तेली समाजाच्या वतीने प्रदेश सचिव दिलीप खोंड, सामाजिक कार्यकर्ता अजित पवार, सदस्य श्री क्षीरसागर यांनी दिले. यावेळी तेली समाजातील मतदारांनी पनवेल मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांना जास्तीत जास्त मतदान करून विजयी करावे असे आवाहन प्रदेश सचिव दिलीप खोंड यांनी केले. यावेळी विजय निधडकर उपस्थित होते.
भावी आमदार आणि सद्यस्थितीतील आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांना भरघोस मताने निवडून देण्यासंदर्भात पनवेलमधील तेली समाजातील सर्व बांधवांना, बंधू भगिनींना विनंती करतो की साहेबांना भरघोस मताने निवडून देण्यात यावे. कोणतीही कामं असेल तर साहेब आपल्याला सहकार्य करणार आहेत. मागील काही काळामध्ये आपल्या काही पाच सहा समाज बांधवांना त्यांच्या सहकार्यांमार्फत आपल्याला सहकार्य झालेले आहे. इथून पुढे आपल्याला सहकार्य होईल याची ग्वाही समाजाच्या वतीने आम्ही देत आहोत. साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. तरी परत एकदा मी सर्व समाज बांधवांना महाराष्ट्रातील विनंती करतो की जे आपले पनवेलला स्थायिक आहेत, मतदान करणारे आहेत, त्यांनी माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांना भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती. धन्यवाद.